ज्वेलर दुकानदारास सोने खरेदीचा बहाणा करून दुकानातून सोन्याची चैन फसवणूक करून घेऊन पळून जाणाऱ्या आरोपितास चोवीस तासाच्या आत अटक. गुन्हे शाखा कक्ष एक काशिमीरा यांची कामगिरी. यातील फिर्यादी श्री विष्णू किसनलाल राठोड यांच्या शुभलक्ष्मी ज्वेलरच्या दुकानातून दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी पाच पंधरा ते पाच तीस वाजताच्या सुमारास एक अनोळखी इसमाने एक तोळा व त्यावरील सोन्याच्या चैन दाखविण्यास सांगितले असता फिर्यादी यांनी त्यास एक तोळा व त्यावरील चैन दाखवित असताना त्यास बारा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन पसंत आली म्हणून त्याने ती चैन गळ्यात घातली व म्हणाला की बाहर मेरा साला खडा है, उसको चैन दिखा के आता हूँ, असे बोलून दुकानाच्या बाहेर गेला व बाहेर उभ्या असलेल्या त्याच्या साथीदाराच्या स्कूटीवर पाठीमागे बसला व ते दोघे स्कूटीवरून पळून गेले. तेव्हा फिर्यादी यांची दोन अनोळखी इसमानी आपापसात संगनमत करून सोन्याची चैन घेण्याच्या बहाण्याने दुकानातील ऐंशी हजार रुपये किमतीची बारा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन घेऊन जाऊन फसवणूक केली म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून मीरा रोड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक एक शून्य सात दोन हजार पंचवीस भारतीय दंडसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. माननीय वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे वरीलप्रमाणे दाखल गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा कक्ष एक काशिमीरा करीत असताना सी सी टी व्ही फुटेजचे तांत्रिक विश्लेषण व मिळालेल्या माहितीवरून सदरचा गुन्हा करणारा संशयित इसम अंश साहिल राज याने केलेल्या असल्याचे निष्पन्न झाल्याने तो रेल्वेने प्रवास करीत असल्याने त्यास उधना रेल्वे सुरत पोलिसांच्या मदतीने दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी उधना सुरत येथून ताब्यात घेण्यात आले असून आरोपित नामे अंश साहिल राज, वय एकवीस वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार Mira Bhayandar road, S K stone police चौकीसमोर, पूनम गार्डन, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे यास गुन्हे शाखा कक्ष एक काशिमीरा येथे आणून त्यास गुन्ह्याच्या संबंधाने विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा त्याचा साथीदार नितेश प्रमोद शर्मा याच्या मदतीने केलेला निष्पन्न झाले आहे. आरोपित नामे अंश साहिल राज यास पुढील कारवाई कामी मीरा रोड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष एक काशिमिरा येथील पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, पोलीस उपनिरीक्षक उमेश भागवत, पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक पाटील, पोलीस हवालदार अविनाश गर्जे, संजय शिंदे, संतोष लांडगे, पुष्पेंद्र थापा, मनोज चव्हाण, अश्विन पाटील, सचिन हुले, पोलीस अंमलदार प्रशांत विस्पुते, धीरज मेंगाणे, पोलीस अंमलदार गौरव बारी तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, सायबर गुन्हे शाखा यांनी केली आहे.